अवैध हत्यारे बाळगणारेबाबत माहिती घेत असताना गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की परतवाडा आठवडी बाजारातील हॉटेल सूर्यकमल मागे मोकळ्या मैदानात शेराभाई ठाकूर हा काळ्या रंगाचा शर्ट घालून काळ्या लाल रंगाच्या पल्सर मोटरसायकलवर गावठी देशी कट्टा बाळगून आहे, अशी खात्रीशीर माहिती प्राप्त झाल्याने मिळालेल्या माहितीप्रमाणे परतवाडा आठवडी बाजारातील हॉटेल सूर्यमालामागे जाऊन पाहणी केली असता मिळालेल्या खबरेच्या वर्णनाचे दोन इसम काळ्या शर्टमध्ये काळ्या लाल रंगाच्या पल्सर मोटरसायकलवर संशयितरित्या बसून दिसल्याने अतिशय शिताफीने सापळा रचून सदर दोन्ही आरोपींना ताब्यात घेऊन ते नावगाव विचारून त्यांना पंचासमक्ष अंगझडती घेतली. शुभम उर्फ शेराभाई कुंजीलाल सिंगर, वयवर्ष 28, राहणार पेन्शनपुरा परतवाडा याच्या कमरेत एक सिल्व्हर रंगाचा गावठी बनावटीचा कट्टा व पॅन्टच्या खिशात दोन जिवंत काडतूस व दीपक उर्फ दिप्याभाई राममोहन यादव, वय वर्ष 37 वर्ष, राहणार देवीनगर लोहारा यवतमाळ याच्या कमरेत एक काळ्या रंगाचा गावठी बनावटीचा कट्टा त्याचे मॅगझिनमध्ये दोन जिवंत काडतूस लोड केलेल्या अवस्थेत मिळून आले. त्यांना कट्टे व काडतूस बाळगण्याबाबत परवानगी विचारणा केली असता त्यांनी कोणत्याही परवाना नसल्याचे सांगून दीपक उर्फ दिप्याभाई यादव याने तो यवतमाळवरून शुभम उर्फ शेराभाई सेंगर याच्याकडून गावठी कट्टा विकत घेण्याकरिता आला असल्याचे सांगितले. दोन्ही आरोपींना ताब्यात घेऊन एकूण 2 गावठी बनावटीचे कट्टे, 4 जिवंत काडतूस, एक पल्सर मोटरसायकल, एक स्मार्टफोन असा एकूण 1,37,000 रुपयाचा मुद्देमाल पंचासमक्ष जप्त करण्यात आला. दोन्ही आरोपी सराईत गुन्हेगार असून त्यांच्यावर यापूर्वीसुद्धा गंभीर स्वरूपाचे विविध जिल्ह्यामध्ये गुन्हे दाखल आहेत. आरोपींना पोलीस स्टेशन परतवाडा यांच्या ताब्यात देऊन आर्म ॲक्ट प्रमाणे गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक अविनाश बारगड, अपर पोलीस अधीक्षक शशिकांत सातव, अमरावती ग्रामीण यांच्या आदेशाने स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक तपन कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक रामेश्वर घोडगे, दीपक उईके, युवराज मानमाठे, रवींद्र वऱ्हाडे, स्वप्नील तंवर, सागर नाठे, कमलेश पासपोर यांनी ही कारवाई केली. Vidarbha news bureau, Amravati.